मध्य रेल्वेच्या शेलू स्थानकावरील फलाट क्रमांक 1च्या कर्जत दिशेकडील असणाऱ्या पादचारी पुलाशेजारील पायऱ्या बंद करून तिथे रेल्वे प्रशासनाकडून लोखंडी बॅरिगेट्स लावण्यात आलेत. यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होऊ लागली आहे. त्यामुळे स्थानिक ग्रामपंचायत सरपंच शिवाजी खारीक आणि प्रवाशांनी हे बॅरिगेट हटवून जिन्याकडून येणारा रस्ता मोकळा करून देण्याची मागणी केली आहे. मध्य रेल्वेच्या कल्याण कर्जत मार्गावर शेलू रेल्वे स्थानक आहे. या स्थानकावर दररोज सुमारे 4 ते 5 हजार नागरिक प्रवास करत असतात. शेलू, बांदिवली, दामत, भडवळ तसेच निकोप, मोहिली, मानिवली, अवसारे या गावातील चाकरमानी रोज शेलू स्थानकावरून कामाच्या ठिकाणी जात असतात. शेलू स्थानकावरील फलाट क्रमांक 1च्या नेरळ दिशेकडील बाजूस रेल्वे प्रशासनाकडून प्रवाशांच्या सोयीसाठी जिना तयार करण्यात आला आहे. तसेच याच दिशेला लिफ्ट देखील तयार आहे. मात्र जिना उतरल्यानंतर स्थानकामधून बाहेर पडण्यासाठी असणारा जुना रस्ता बंद करण्यात आला आहे. त्या ठिकाणी लोखंडी बॅरिगेट्स लावण्यात आलेत. परिणामी कोणताही पर्यायी रस्ता नसल्यामुळे प्रवाशांना आपला जीव धोक्यात घालून रेल्वे रुळावरून चालत जाऊन स्थानकाबाहेर जावे लागते. लहान मुले, शाळकरी विद्यार्थी, अंध अपंग व्यक्ती यांना देखील रेल्वे रुळावरून चालत जाऊन बाहेर पडावे लागते. यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. स्थानिक नागरिकांकडून शेलू स्थानकात याबाबत तक्रार देखील करण्यात आली आहे. तसेच रेल्वे प्रशासनाकडून बॅरिकेड्स हटवून पादचारी रस्ता खुला करून द्यावा अशी मागणी स्थानिक सरपंच शिवाजी खारीक आणि प्रवाशांनी केली आहे. या संदर्भात पत्रव्यवहार सुरू असून या समस्या सोडवण्यासाठी लवकरच मध्य रेल्वेच्या मुंबई DRM यांची भेट घेऊन त्यांना पत्रक देणार अशी माहिती सरपंच शिवाजी खारीक यांनी दिली आहे.
काय समस्या आहे आणि काय मागणी आहे तुमची?
समस्या अशा आहेत की आता हा जो रेल्वेने जिना केलेला आहे, हा समोर दिसतो जिना, तर ह्या जिन्यातून लोक पूर्वी उतरत होते. तिथे एक सीडी पण होती, पायरी म्हणजे विटाने बांधलेली. आता ती विटाची पायरी तोडली त्यांनी आणि इथे बॅरिगेटर टाकलेत. तर आमचं एकच मत आहे की हे जे बॅरिगेटर आहे हे निघाले पाहिजे, कारण लोकांची सोय, पब्लिकची सोय पाहिजे ना आपल्याला.
यासाठी तुम्ही कुठे कुठे पत्रव्यवहार केलाय का? काही कागदपत्र तुम्ही याच्यासाठी मागणीचे काही पोहोचवलेत का?
हा, आता आम्ही जे आहे इथे तक्रार बुक जे असं होतं रेल्वे स्टेशनला, त्या तक्रार बुकमध्ये आम्ही तक्रार नोंदवलेली आहे आणि अजून काही अधिकाऱ्यांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. त्याची प्रत आम्ही तुम्हाला देतोय.
त्याच्यावर तुम्हाला काही समाधानकारक उत्तर भेटलंय की नाही? काही किती दिवसाचं, काही किती कालावधीत आम्ही करू असं काही आश्वासन?
आता यादव म्हणून अधिकारी होते, त्यांना त्यांना मी फोनवर बोललो त्यांच्याबरोबर, तर ते बोलले आम्ही रेल्वे खर्च करणार नाही, तुम्ही तुमच्या स्वखर्चाने केलं तर होईल. तर आम्ही त्याला पण तयारी आहे आमची, बाबा आम्ही स्वखर्चाने करण्यास तयार आहेत.
एकंदरीत एकूण किती अंदाजे प्रवासी इथून प्रवास करत असतील, काय नेमकी माहिती?
इथे जवळजवळ नाही नाहीपेक्षा तर पूर्वी कसं एक बांदिवली गाव होतं, तेव्हा तिथे जवळजवळ 100-500 लोक होते. आता एवढ्या सोसायट्या झाल्यात की जवळजवळ 4 ते 5 हजार लोक इथून ये जा करतात दररोज.
याच्यापूर्वी कोणता अपघात वगैरे काही झालेला आहे का इथे?
याच्यापूर्वी अपघात नाही, पण आता जे हे बंद केल्यामुळे दररोज अपघात होतात. लोक उड्या मारून पडतात, कोणाचा पाय मोडतो, कोणाचं डोकं फुटतो, कोणाचा हात मोडतो, अशा अनेक समस्या आहेत हो.
नेमकी आता तुमची शेवटची मागणी काय? जर मागणी रेल्वेकडून पूर्ण झाली नाही तर मग पुढची भूमिका कशी होती?
आमची शेवटची मागणी तुम्हाला दाखवतो मी. या, हा जो रस्ता आहे हा आमच्या जागेतून, आमच्या सातबाऱ्यातून रस्ता आहे हा. आणि हे रेल्वेच, आता रेल्वे कुठपर्यंत रेल्वेची जागा आहे ती आम्हाला माहिती आहे, रेल्वेने तेव्हा सर्वे केलेला आहे तो. आणि हे जे आहे हे बॅरिगेटर निघाला पाहिजे, कारण हे बॅरिगेटर जर निघालं तर लोकांचा प्रवास सुखरूप होईल, आणि हे बॅरिगेटर जर नाही निघालं तर दररोज एक हात किंवा एक पाय मोडला जाईल. असे लोक उड्या मारतात त्या प्लॅटफॉर्मवरून.
रेल्वेच्या शेजारी असलेल्या जागेचा नेहमी प्रश्न अडचणीचा असतो. आता ही जी जागा आहे जिथून रस्ता दिला जातोय, रस्ता घेऊ शकतो, त्या जागेविषयीचं जर काही असेल तर तुम्ही त्याबाबत काही रेल्वे प्रशासनाला सहकार्य कराल का?
100% आम्ही सहकार्य करण्यास तयार आहेत. आता बघा, सीएसटी ते कर्जत, सीएसटी ते कसारा असेच शेतकऱ्यांच्या समस्या असतात, बाबा आमच्या शेतामधून रस्ता न्यायचा नाही, पण आम्ही स्वतःहून रस्ता द्यायला तयार आणि रेल्वे आम्हाला मदत करण्यास तयार नाही.
आम्हाला इथल्या रहिवाशांना एकच समस्या की पूर्वी ज्यावेळेस आम्ही इथे राहायला आलो त्यावेळेस आमचा हा रस्ता इथे चालू होता आणि इथून सगळं ज्या रेल्वेतून येणारे प्रवासी जे आम्ही इथले रहिवासी आहोत सर्व या ठिकाणी जमलेले आहेत ते आम्ही इथूनच जायत होतो. पण काही महिन्यापूर्वी रेल्वेने इथल्या लोकांना सूचना न देता या ठिकाणी हा रस्ता पूर्णपणे बंद केलेला आहे. त्यामुळे आज माननीय या शेलूगावचे सरपंच आमचे शिवाजीराव खारीक साहेब यांच्या अधिपत्याखाली आम्ही लोक या ठिकाणी सगळे जमलो आहोत. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की रेल्वे प्रशासनाने याच्यावर गांभीर्याने लक्षपूर्वक विचार करून या ठिकाणी असणाऱ्या सर्व नागरिकांना जो अडथळा होत आहे त्याची लवकरात लवकर सोय करून देण्यात यावी.
हे रेल्वे बॅरिगेट बंद केलेलं आहे ना, त्यामुळे आम्ही इथे सगळेजण जमलेलो आहे. आमची मागणी फक्त एवढीच आहे की हे बॅरिगेट आहे ना, पूर्वी इथे ज्या पायऱ्या होत्या ना त्या ॲज it is पायऱ्या करून द्या, जेणेकरून प्रवासी इकडून प्रवास करू शकतील. म्हणजे पायऱ्यांमधून त्या प्लॅटफॉर्मला जरी जायचं असेल तरी लिफ्ट किंवा पायऱ्यांचा वापर करून तिकडे जाऊ शकतील.
यावेळेस ज्या ज्यावेळेस आम्ही प्रवास करतो त्यावेळेस अत्यंत अवघड परिस्थितीतून प्रवास करावा लागतो. जवळजवळ 4 फुटापर्यंतच्या उंचीतून प्लॅटफॉर्ममध्ये उतरावं लागतं. गाडी कोणत्या क्षणी येईल हे सांगता येत नाही. आणि मी जरी एकटा ह्या ठिकाणी तुमच्यासमोर दृष्टीहीन असलो तर ह्या शेलू गावामध्ये अंदाजे 50 ते 100च्या आसपास हे अंध व्यक्ती आहेत, हातापायाने अपंग व्यक्ती आहेत आणि ह्या व्यक्तींना असा त्रास होतो, अक्षरशः काही लोकांना दुसऱ्याला उचलून खाली रुळा म्हणजे पटरी ठेवावं लागतं, नंतर तो मग रस्ता क्रॉस करतो किंवा सरळ चालतो. आणि हा अंध अपंगांचा प्रश्न आहे. तुम्ही सायटेड लोक तरी सावधगिरीने जातात, परंतु आमच्या हा जीवनमरणाचा प्रश्न आहे अंध अपंगांच्या, तर याची दखल घ्यावी आणि सरपंच साहेबांनी सुद्धा हे आग्रहाने ही भूमिका मांडावी एवढी ह्या ठिकाणी मी विनंती करतो.
दरम्यान रेल्वे प्रशासनाने प्रवाशांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन पादचारी पुलासमोरील हे बॅरिगेट्स हटवले तर संभाव्य अपघात देखील टाळता येतील आणि प्रवाशांना मोठा दिलासा मिळेल. अरुण बैकर, Vrutt Marathi, Shelu, Karjat.
Like, comment, share and subscribe.